केला चालू?
हा.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मंडळी, अक्षय वेलासकर ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आलो आपण पाणी भरायला. तर आमच्या गावात आज आज नाही, गेले 10 दिवस पाणी प्रश्न खूप गंभीर आहे. तर मी माझं सर्व घरातील भांडी ते पाणी भरण्यासाठी या पाईपवर आलो आहोत. तर मंडळी, पाणी हा सर्वांच्या जीवनातील आवश्यक असा भाग आहे. पाण्यामुळं जल आहे तर जीवन आहे, ही जीवसृष्टी आहे. तर मंडळी, पाणी सर्वांची महत्त्वाची गरज आहे. आज लोक पाण्यासाठी वनवन भटकत आहेत. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता, इथं मी पाणी भरायला आलो आहे. पाणी ही जगासमोर येऊन ठेपलेली महासमस्या आहे. मला वाटते पुढील काही वर्षातच आपल्या जगावरती ही मोठी समस्या उद्भवलेली आहे. ह्याच्यावर लवकरच जगाने, प्रत्येक देशातील सरकारने, नागरिकांनी आपली जबाबदारी समजून पाणी अडवा, पाणी जिरवा, निसर्गाचा समतोल राखला पाहिजे मंडळी. नाहीतर आपल्याला पेट्रोल जसा आपल्याला लिटरवरती आपण विकत घेतो गाड्यांमध्ये टाकण्यासाठी, तसाच काही वर्षात आपल्याला पाणी देखील विकत घ्यायला लागणार आहे. मंडळी, ही खूप मोठी समस्या आहे. ह्या समस्येला हलक्यात घेऊन आपल्याला जमणार नाही आहे. या पाण्याचं नियोजन आपल्याला योग्यरित्या करायला लागणार आहे. मंडळी, माझ्यासोबत आहे माझ्या परिवारातील माझी आजी, माझा मित्र, माझे वडील, या आमच्या बाईची मुलगी. तर आजी, काय सांगू शकशील, किती दिवस झाले तू बाहेरनं पाणी भरतेस?
8 दिवस झाले पाणी भरतो मी बाहेर.
8 दिवस झाले, 8 ते 10 दिवस झाले आजी स्वतः बाहेरनं पाणी भरते. आजीने 2-3 दिवस विकत पाणी आणला. पण सर्वसामान्य आपण गरीब घरातील माणसं, मध्यमवर्गीय, आपण किती खर्च करणार पाण्यावरती? तर मंडळी, लवकरच ह्यावर तोडगा निघावा. लोकप्रतिनिधी, सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आपल्या पाण्याचा प्रश्न मिटवावा व जनतेला या पाणी संकटातनं सोडवावा. तर मंडळी, तुम्ही पाहिलात की आपण पायपावरनं पाणी भरत होतो. मंडळी, 10 दिवस झाले लोकांच्या घरात पाणी नाही. लोक पाणी विकत घेत आहेत, टँकर मागवत आहेत, जारनी पाणी घेत आहेत. शेवटी तो लोकांच्या खिशाला भूदंडच. मंडळी, पाणी ही महासमस्या. मी 3 महिन्या अगोदर देखील हा व्हिडिओ बनवला होता. आज देखील त्याच पाण्याच्या विषयावरती मला व्हिडिओ बनवावा लागत आहे. लोक कधी गांभीर्याने घेणार? लोकांना वाटतं पाणी पाणी म्हणजे काय? अहो, पाण्याची किंमत त्यांना विचारा का ज्यांच्या घरात पाणी येत नाही सध्याच्या कंडिशनला. पाणी हा सर्वांना पाहिजे. पाण्यावर सर्व नागरिकांचा, सर्वांचा अधिकार आहे. निसर्गाने मानवाला दिलेली ही सर्वात मोठी देवी देणगी आहे. मंडळी, आज धरणं कोरडी पडलेली आहेत, विहिरी सुकलेल्या आहेत, तलाव सुकलेले आहेत. पाणी येणार कुठून? पाऊस पडत नाही, निसर्गाचा समतोल बिघडत चाललेला आहे. लोक विकास विकास, निसर्गाचा असा विकास झालेला आहे की पाणीही येत नाही. ही खूप मोठी समस्या आहे. भविष्यात आपल्याला पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय का काय, असं आता मला वाटायला लागलेलं आहे. मंडळी, खूप वाईट परिस्थिती आहे. लोकांना वाटत असेल पाणी, मंडळी, पाणी पाणी पाणी, पाण्याने सर्वांना रडवलेलं आहे. कदाचित मला असं वाटतंय की तिसरं महायुद्ध हे पाण्यावरती होईल का काय. लोकांची पाणी भरताना, जिथे पाणी भेटत आहे तिथं पाणी भरताना खूप भांडणं होत आहेत, बाचाबाची होत आहेत. लोक स्वतःचे कामधंदे सोडून पाणी भरण्यासाठी येत आहेत. तर मंडळी, विचार करा, पाणी ही किती मोठी समस्या निर्माण झालेली आहे. मायबाप सरकारकडे एकच विनंती आहे की मायबाप सरकारनी, मायबाप सरकारकडे एकच विनंती आहे की मायबाप सरकारनी नवीन पाटबंधारे, नवीन धरणं, जुनी धरणं असतील, नवीन जुनी कालवे असतील, त्यातील जो गाळ आहे तो उपसा करून पाण्याची क्षमता कशी वाढवता येईल त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. बाकी जाता जाता एकच सांगतो की जनतेनी, लोकांनी जर या समस्येकडे गांभीर्याने नाही पाहिलं तर पाणी ही खूप मोठी समस्या म्हणून जगाच्या समोर येऊन ठेपणार आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.